आषाढी एकादशीचा दिवस. संपूर्ण गाव वारीच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या तालात नाचत होतं. भक्तीच्या ओलाव्यात सारा माहोल रंगला होता. पण या दिवशी एका घराच्या अंगणात मात्र शांततेचा भेसूर पसरलेला होता. शांतता इतकी जड होती की जणू काही वातावरणानेच मृत्यूचा वास धरला होता. गावातल्या गजानन पाटील कुटुंबात दोन भाऊ. मोठा भाऊ सुधीर पाटील जबाबदार, गावातल्या कॉलेजमध्ये शिकलेला, शेती आणि कुटुंब सांभाळणारा. धाकटा भाऊ मंगेश पाटील उधळ्या, खर्ची, पण कॉलेजच्या मुलींसोबत उठबस करणारा. गावाच्या वेशीवर वारीची तयारी सुरू होती. रस्त्याने वारकरी ढोल ताशा वाजवत, टाळ मृदुंगाच्या तालावर विठ्ठलाच्या गजरात चालले होते. सगळीकडे भक्तिभाव आणि उत्साह. पण गावाच्या मध्यभागी असलेल्या पाटील कुटुंबाच्या घरात काहीतरी वेगळंच सुरू होतं. सुधीर पाटील गावातल्या कॉलेजचा पदवीधर, जबाबदार आणि मेहनती. मंगेश पाटील धाकटा भाऊ, बेफिकीर आणि पैशांच्या मागे धावणारा. सोनाली पाटील सुधीरची पत्नी, सुंदर, बोलकी, पण मनात नेहमी मोठी स्वप्न आणि शहरातलं ऐश्वर्य जगण्याची ओढ. गेल्या काही दिवसांपासून घरात शांतता कमी आणि वाद जास्त. एका संध्याकाळी सोनाली स्वयंपाकघरात भांडी आपटत. किती दिवस असंच राहायचं, गावात धुळीत माखून, या छोट्याशा घरात? सुधीर शांतपणे, सोनाली, थोडा संयम ठेव. शेती विकून आलेले पैसे मी नवीन शेती घेण्यासाठी ठेवले आहेत. शहरात जाणं म्हणजे लाखोंचा खर्च. सोनाली उपहासाने, हो हो, आयुष्यभर तू मातीशी खेळ आणि मी इथे सडत बसू. मंगेश कोपऱ्यातून हे सगळं ऐकत होता. त्याच्या चेहऱ्यावर हलकी स्मितरेषा होती. काही महिन्यांपासून सोनाली आणि मंगेशची बोलचाल वाढत चालली होती. घरात सुधीर दिवसभर शेतीच्या कामात किंवा कॉलेजच्या मीटिंगमध्ये असे आणि त्या वेळेत सोनाली आणि मंगेश अंगणात बसून हसत खेळत बोलत. एका दुपारी, मंगेश, ताई, तुझं खरंच वाईट वाटतं. एवढी सुंदर, हुशार आणि इथे अडकून पडलं नि. सोनाली, माझी स्वप्न आहेत मंग्या, पण सुधीरला काही कळत नाही. मंगेश, कळेल, पण त्याला कळायला वेळ लागेल आणि आपल्याकडे तो वेळ नाही. त्या नजरा, तो स्पर्श, हळूहळू दोघं जवळ आले. एका रात्री अंगणात दोघं बसून गप्पा मारत होते. सोनाली, तू आहे तोवर माझं आयुष्य बदलणार नाही. पैसे त्याच्या नावावर आहेत. मंगेश, मग? सोनाली थोडा वेळ शांत राहून, एकच मार्ग आहे. मंगेश डोळे मोठे करून, तू म्हणतेस ते खरंच करायचं? सोनाली, हो. उद्या वारीचा दिवस आहे, घरात कोणीच नसणार. हीच संधी आहे. सकाळी गावात ढोल ताशा वाजत होते. लोक वारीला जात होते. सुधीरने कॉलेजमध्ये जाण्याची तयारी केली, पण सोनालीने थांबवलं. सोनाली, आज वारी आहे, कॉलेज बंद असेल. राहा ना घरी. सुधीर, ठीक आहे. पोहे करशील का? सोनाली, हो, थांब. पोहे करताना तिने त्यात बारीक विष मिसळलं. पण फक्त विषावर अवलंबून न राहता तिने मंगेशला तयारीत राहायला सांगितलं.
सुधीर अंगणात पोहे खात बसला होता. अचानक मंगेश मागून आला आणि लोखंडी रॉडने जोरात प्रहार केला. धाड! सुधीरचा कपाळ फाटला, तो तडफडत खाली पडला. सोनालीने पटकन त्याचा गळा दाबून श्वास थांबवला. दोघांनी मिळून मृतदेह घराच्या मागच्या शेतीत खणलेल्या खड्ड्यात गाडला. संध्याकाळी सुधीर वारीला किंवा कॉलेजला गेला नाही, म्हणून त्याचे मित्र घरी आले. मित्र, सुधीर कुठे? सोनाली, तो सकाळी कुठेतरी गेला, परत आला नाही. दुसऱ्या दिवशी सुधीर बेपत्ता असल्याची तक्रार पोलिसांकडे दाखल झाली. पोलिसांनी चौकशी सुरू केली. शेजाऱ्यांनी सांगितलं की त्या दिवशी सकाळी सुधीर घरात होता. बँक रेकॉर्ड तपासले असता सुधीरच्या खात्यातून मोठी रक्कम काढलेली दिसली. पोलिसांनी सीसीटीव्ही तपासला. एका फुटेजमध्ये मंगेश आणि सोनाली एका मोठ्या बॅगेत काहीतरी नेताना दिसले. दोघांना ताब्यात घेऊन पोलिसांनी वेगळं वेगळं चौकशी केली. पहिल्यांदा ते नकार देत होते, पण पुरावे समोर ठेवले आणि मृतदेह मिळाल्याचं सांगितल्यावर सोनाली कोसळली. सोनाली, हो, आम्ही दोघांनी मिळून सुधीरला मारलं. मला शहरातलं आयुष्य हवं होतं आणि तो कधीच देणार नव्हता. मंगेश, सुधीरला मारल्यानंतर आम्ही पैसे घेऊन जाण्याचा प्लॅन केला होता, पण पकडले गेलो. गावात या घटनेने खळबळ उडाली. भक्तीच्या दिवशी जेव्हा लोक विठ्ठलाच्या नामस्मरणात होते, तेव्हा लोभ आणि वासनेने एका घराचं पवित्रपण नष्ट केलं. संदेश: पैसा माणसासाठी आहे, पण माणूस पैशासाठी झालेला गुलाम त्याचं सगळं गमावतो. विश्वासघात आणि लोभ यांचं शेवटचं ठिकाण फक्त विनाश असतं. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी गुन्हेगारी कहानी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.